आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सन 2024-25मध्ये भारताचं अन्नधान्य उत्पादन 35 कोटी 40 लाख टनांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज सरकारनं वर्तवला आहे. हे उत्पादन 2023-24पेक्षा 6 टक्क्यांहून जास्त आहे. गहू, तांदूळ, मका, सोयाबीन, डाळी आणि शेंगदाणा या प्रमुख पिकांचा यात समावेश आहे. तांदूळ 1490 लाख मेट्रिक टन, गहू 1157 लाख मेट्रिक टन तसंच भरड धान्यांमध्ये 54 लाख मेट्रिक टनाची वाढ झाली आहे. आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांचा समूह विमा काढला जाईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आषाढी वारीनिमित्त केलेल्या उपाययोजना आणि वारीत येणाऱ्या समस्यांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल बैठक झाली. त्याविषयी माहिती देताना शिंदे आज वार्ताहरांशी बोलत होते. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनात उद्या दिनांक 30 मे रोजी सकाळी 9:30 वाजता धापीवाडा इथं शेतातील पिकांच्या अवशेषांपासून बायोचारची निर्मिती करण्याच्या प्रक्रियेचं प्रात्यक्षिक तसंच शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी या जोडीनं आज उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. त्यांनी इंडोनेशियाच्या साबर कार्यामान गुटामा आणि मोह रेझा पेहलवी इस्फहानी या जोडीचा 19-21, 21-16, 21-19 असा पराभव केला. दक्षिण कोरियात सुरू असलेल्या आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या अविनाश साबळेनं आज 3 किलोमीटर अडथळ्याच्या शर्यतीत सुवर्णपदक पटकावलं. अवघ्या 8 मिनिट 20 सेकंद आणि 92 मिनिट सेकंदात त्यानं ही शर्यत पूर्ण केली. IPL cricket स्पर्धेत पंजाब इथं महाराजा यादविंद्र सिंग स्टेडियममध्ये आज पहिल्या क्वालिफायर सामन्यात पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात लढत सुरू असून RCB संघानं नाणेफेक जिंकत प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पंजाब किंग्सच्या 11 षटकात 8 गडी बाद 81 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.